जय महाराष्ट्राची एक विशेष बातमी पाहूया गाव करेल ते राव करेल काय ही म्हण आपल्याला माहितच आहे याचीच प्रचिती आलेली आहे ती अकोला जिल्ह्यातील निंबी खुर्द येथील गावामध्ये शिक्षण विभाग आणि गावकऱ्यांच्या मदतीनं संतोष पाचपोर या शिक्षकाने शिक्षण आणि उपक्रमांमधून सुंदर शाळा बनवली आहे पाहूया त्या संदर्भातील हा खास रिपोर्ट आपल्याच धुंदीत जाणारे हे आहेत एक बॉडी बिल्डर गुरुजी जिल्हा परिषद शाळेतल्या गुरुजींचा रुबाब आणि तितकीच लय भारी अशी गुरुजींची बुलेट सवारी हे सर्व काही पाहून तुम्हाला कदाचित हेवा सुद्धा वाटेल पण खरंच ही गोष्ट आहे अकोला जिल्ह्यातील बार्शी टाकळी तालुक्यातल्या निंबी खुर्द गावातील जिल्हा परिषद शाळेवर असणाऱ्या एका शिक्षकाची संतोष पासपोर असं या शिक्षकाचं नाव आहे शिक्षक विभाग आणि गावकऱ्यांच्या मदतीनं या शिक्षकानं अनोख कार्य घडवून आणलंय आणि त्याच्या याच कार्याची कार्या कीर्ती अवघ्या पंचक्रोशीत पसरली अकोल्यातल्या निंबी खुर्दच्या जिल्हा परिषदेची ही प्राथमिक शाळा पहिली ते पाचवी पर्यंत अवघे एकवीस विद्यार्थीच या शाळेत आहेत या शाळेतील शिक्षक संतोष पाचपोर आणि त्यातूनच खऱ्या अर्थानं ही शाळा की पाठशाला बांधली आहे आपल्या अनुभवातून विद्यार्थ्यांना दिल्या जाणाऱ्या आनंद शिक्षणामुळे विद्यार्थ्यांना खर्व आणि अब्जांशी नातं सांगणारी सत्तावीस अंकी संख्या अगदी लिहिता वाचता येते बरं का

आधी आम्ही अभ्यास करो पण खूप नाही केलो जेव्हापासून आमचे सल आले तेव्हापासून आम्हाला सत्तावीस अंकी संख्या वाचता येतात इंग्ल इंग्लिश गणित हिंदी मराठी फलसल अभ्यास काही काही वाचता येते सर आम्हाला खेळायला नेतात आणि स्विमिंगला पण नेतात सलाईकणी शनिवारी पेटी घेतात लर्निंगला नेतात आम्हाला आणि सूर्यनमस्कार पण करायला लावतात सर आम्हाला काही काही खेळायला पण आणतात संतोष पाचपोर गुरुजींच एक वेगळंच आणि हटके रूप पण आहे बर का सर्वांना हेवा वाटणार कारण वर्गात तन्मयतेनं शिकवणारे गुरुजी हे बॉडी बिल्डर सुद्धा आहेत होय हे खरं आहे वर्गात जी शिक्षक असणारे संतोष गुरुजी जिम मधील ट्रेनर म्हणून लाडके आहेत तर विद्यार्थ्यांचे अतिशय प्रेमळ शिक्षक आहेत सकाळी चार वाजल्यापासून त्यांचा दिवस सुरू होतो ते अगदी सकाळी पाच वाजेपर्यंत ते जिममध्येच असतात सूर्यनमस्कार पुशअप्स रनिंग वॉकिंग वेट लिफ्टिंग यासह सर्व प्रकारचे व्यायाम ते अगदी मनापासून करतात संतोष पाचपोर आज नामवंत बॉडी बिल्डर म्हणून अकोला जिल्ह्यात ओळखले जातात त्यांनी शिक्षणासोबतच शाळेचं रुखडं पण बदललंय बर का यासाठी दोन्ही शिक्षकांनी आपल्या खिशातून आणि गावकऱ्यांनी लोकवर्गणीतून एक अनोखा बदल घडवून आणलाय यातूनच कधी काळी ओसाड असलेली जिल्हा परिषदेची शाळा आज किलबिलाट आणि हिरवाईनं पार बदलून गेलीय आज शाळेचं मैदान विविध खेळांच्या धमाल मस्तीनं मस्तिकी पाठशाला बनलंय हे जगण्यातलं सार समृद्ध पण आजच्या घडीला इथल्या विद्यार्थ्यांना हे काही शिकवणारे असतात ते त्यांचे शिक्षक संतोष गुरुजी आरोग्याला किती महत्व आहे हे आपण कोरोना काळापासून जाणत आलेलोच आहोत मी स्वतः व्यायाम करणार आहे त्यामुळे माझी सवय मी माझ्या विद्यार्थ्यांना लावण्याचा प्रयत्न केलेला आहे मी स्वतः रोज व्यायाम करतो यामध्ये सूर्य नमस्कार आहे योगा आहे दंड बैठक आहेत असे देशी व्यायाम करण्याचा प्रयत्न करतो आणि हाच प्रयत्न मी माझ्या विद्यार्थ्यांमध्ये उतरण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि माझे विद्यार्थी मा विद्यार सुद्धा आता रोज रनिंग करतात योगा करतात व्यायाम करतात शाळेत सुद्धा आम्ही भरपूर साहित्य आहे की ज्यातून विद्यार्थ्यांचं आरोग्य सुधारे यामध्ये आम्ही वेगवेगळे जे टायरपासून बनवलेले खेळणे आहेत सीसो आहे झोका आहे हे खेळातून विद्यार्थ्यांचं आरोग्य सुधारते आणि त्यांचं मनोरंजन सुद्धा होते इथं शिक्षणाबरोबरच अनुभव आणि खेळांना सुद्धा महत्व आहे तर रंगपंचमी दहीहंडी यासोबतच दर शनिवारी रनिंग सुद्धा दिले जातात या दोन्ही आनंददायी अनुभव संपन्न धड्यामुळे विद्यार्थ्यांना नवोदय आणि शिष्यवृत्ती परीक्षांमध्ये मोठ यश मिळवता आलंय विद्यार्थी आणि पालक आपल्या दोन्ही शिक्षकांवर प्रचंड प्रेम करतात लोकांच्या अशी समजूत आहे दबावत आहे की इंग्रजी तिकडे शिकवल्या जाते परंतु आमच्या गावामध्ये आल्यानंतर माझी जी, आम जी मुलगी आहे ते आता मराठी तर वाचतेच परंतु इंग्रजी तिला कोणतंही पुस्तक तुम्ही वाचण्याकरता द्या किती अंके गणित तिला द्या ते सोडवलेली राहणार नाही मधून जे आमचे जे सर पाचपोर सर आहेत आणि गावळे सर आहेत त्यांची शिकवण्याची पद्धत शालेय शिक्षण तर आमच्या शाळेमध्येच दिल्याच जाते परंतु सांस्कृतिक शिक्षणसुद्धा मुलांना दिले जाते फिटनेसबद्दलसुद्धा माहिती सर दिल्या जाते कारण की स्वतः सर जिम करतात दरम्यान आज अनेक जिल्हा परिषद शाळा शेवटच्या घटका मोजत असल्याचं वास्तव सुद्धा अशातच अंधारलेल्या वाटेवर सुद्धा आजही एखाद्या दीपस्तंभासारखं काम करणारे हे शिक्षक जागोजागे दिसत आहेत असंच बॉडी बिल्डर संतोष पाचकोर गुरुजींचं कार्य विद्यार्थ्यांना ज्ञानासोबतच तंदुरुस्तीचे धडे देणाऱ्या संतोष पाचकोर गुरुजींच्या कामाला जय महाराष्ट्राचा सल्यूट आणि शुभेच्छा सुद्धा वर्षा जय महाराष्ट्र न्यूज अकोला